आज करतोय लाल भोपळ्याचे खुसखुशीत आणि पौष्टिक परोठे.
परोठा आणि लोणच्याची जोडी मस्तच.
भोपळा आता किसून घेणार आहोत.
भोपळा असा मस्त असला की परोठा पण मस्त होतो. इथे या किसात आपण घालतोय बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचे तुकडे, जिरेपूड, धनेपूड, लाल तिखट, हिंग, हळद, चवीनुसार मीठ आणि खुसखुशीतपणासाठी थोडंसं तेल, थोडं तांदळाचं पीठ, बेसन आणि कणिक. किसाच्या ओलाव्यातच आपण हे सगळं आधी एकत्र करून घेणार आहोत आणि नंतर थोडं पाण्याचे हपके मारत कणिक भिजवतो त्याप्रमाणे भिजवून तेलाचा हात लावून छान अशा प्रकारे मळून घेणार आहोत. ना जाड ना बारीक अशा प्रकारे आपल्याला ह्याचा परोठा लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावरती दोन्ही बाजूंनी थोडासा आधी नुसता भाजून घ्यायचा आहे आणि नंतर तेल किंवा तूप टाकून पूर्णपणे भाजायचा, म्हणजे तो जास्त खुसखुशीत होतो. किती खमंग सुंदर भाजला गेला आहे बघा. याला तुम्ही लोणच्याबरोबर खा, कोरडा नको असेल तर छानपैकी दह्याबरोबर खा. किती मस्त दिसतोय बघा. तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी एन्जॉय करा.